बातमी आहे वसईमधून. वसईच्या खड्ड्यांबाबत मनसे आक्रमक झाली आहे. खड्ड्यांमध्ये मनसेकडून प्रतिकात्मक वृक्षारोपण करण्यात आलंय. वसई विरार महानगरपालिकेच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. या खड्ड्यांबाबत मनसे आक्रमक झालेली दिसून येते. आज विरार येथील साईनाथ नगर येथील रस्त्यांवर खड्ड्यांमध्ये प्रतिकात्मक वृक्षारोपण करून वसई विरार पालिकेचा निषेध करण्यात आलाय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना विरार शहराच्या वतीने या ठिकाणी रस्त्यात पडलेल्या खड्ड्याच्या विरोधात आंदोलन करण्यात येते. तुम्ही जर बघितलं तर वसई विरार शहर महानगरपालिका आज एवढी मोठी शहर महानगरपालिका आहे जी मॅरेथॉनसाठी करोडो रुपयांचा खर्च करून चकाचक रस्ते बनवते, परंतु मॅरेथॉन झाल्यानंतर वसई विरार शहराच्या रस्त्यांची पूर्णपणे चाळण झालेली असते आणि त्याचे परिणाम हे इथल्या म्हणजे जे वाहन चालवतात वाहन चालकांना भोगावा लागतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विरार शहराच्या माध्यमातून आजचं हे आंदोलन या ठिकाणी होतं. आमचे शहर संघटक विनोद मोरे साहेब यांच्या माध्यमातून आणि सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजचं हे आंदोलन आम्ही या ठिकाणी छेडलेलं आहे. आपल्याला सगळीकडे माहिती आहे की या वसई विरार शहरामध्ये जे खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं आहे.